तुला सांगणार पण पप्पा हॉर्न वाजव काच खाली की बघ सांगतात
कृष्णा तू बसलाय आता.
बघ सांग आता.
कृष्णा
बळच घेतलंय रे, शूटिंग चालू रे तुझी.
बघ बळच नाही बसावला.
कभी हसते
घेतलंय म्हणजे
चालू का आता?
तो कृष्णा तुझ्यावर तर विश्वास पण नाही. तो पप्पाने खाल्ला आहे धरली स्टेअरिंग.
ए
हं.
उय कशी चालते
ए कृष्णा,
चालवतो तो.
कृष्णा गाडी चालवायला लागलाय आता.
तो बघ तुझ्यावर इतका पण विश्वास नाही पप्पा गाडी पण पळवणार.
हे अरे बाबा रोड खराब आहे.
अरे रोड हाय खराब म्हणून तुझे बसत आहे ना,
ए कृष्णा असा असतोय.
हं.
बघितला रोड खराब आहे म्हणून तुला बसवले, चांगल्या रोडने
तर काय तर बसा.
कृष्णा
तुला बसवलं.
ए, त्यांना दम टाकरा तुम्ही गप बसा म्हणावं.
ए बाबा
इकडे घे इकडे घे, घालतील गाडीच्या अंगावर. खाली चालली इकडे घे. Right right right.
तुला कसं सांगत पिवळीला
शी
काय पिवडे
काय म्हणलं का?
गोडा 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 गोडा
घोडा वय घोडा वय.
गाड्याची नाव त्यानं खाली चालवली.
गोडा गोडा गोडा.
ए नीट चाल पोरा.
ए तो तो खाली हात तो खाली हात लावला तो.
इकडं गोडा लाग नीट सरळ चल. य गोडा गोडा गोडा.
ए कृष्णा तो खालून हात लावला पप्पानी.
गेला की घोडा. शंभू ग बसा की आहो तुम्ही.
प्यार करने वाले तो दीवाने होते हैं,
त्याला मग थोड्या वेळा उतरून साखर लावू नका साईडला
पिहू पाणी कुठे?
कभी हंसते हैं
तो पप्पानी हात लावला.
कभी रोते हैं.
शंभू ग बसा की आहो.
किसला काकाने हटवलाय खाली चल.
ए, गप की बाबा.
काय म्हणते?
काकाने हात लावलाय.
ए केला का घालावता नाही मग तुम्ही सगळ्यांचं उद उदच होईल.
कृष्णा खाली काकांनी हात लावलाय.
हो कृष्णा तुला काय म्हणतात रे?
मग गाडी आली पूर्ण कृष्णा साईडला घे थोडी.
घाल डायरेक्ट खाली पाण्यात घे साईडला.
तर गाडी.
नाही तर तर बाबू काय पण सांगतो.
हो कृष्णा
घे वर घे डांबरे चल.
पाय
आता सुट्ट्या वहिनीच्या शाळेपत्र जाऊ दे गाडी.
ओके व्हेरी गुड very good. सरळ जाऊ दे डांबरेच्या खाली घेऊ नको.
पिवडे ए पिवले तो दादाला गाडी दिली चालवाय बघ पप्पानी.
ऐ. कृष्णा
ए पोरी इकडे बघ पप्पानी बघ दादाला गाडी चालवाय दिली.
मासा सागर आताच घ्यायचं काय पाच वाजता?
जा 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 गाडी चालवाय तो दादाला दिली.
या. शंभू ग बसा घ्यावं तुम्ही.
थोडं साईडला घे साईडला घे घे साईडला घे. हा सरळ कर सरळ जाऊ दे डांबर सरळ कर. हा बस चालवतंय की लाका हे टिरिंग टिरिंग. थोडी साईडला घे खाली थोडी घे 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 घे.
म्हैस घ्यायची ना रोड.
काय ग काय
ए पोरी ए
ए हात घ्या हात. म्हशी दिसतात ते म्हशीला या या करते या.
अरे दादाला बघ गाडी दिली चालवाय तिकडे बघ. तुझा गाडी चालवाय जा जाऊन बस.
गो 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 कृष्ण गाडी चालवतय, कृष्ण गाडी चालवतय,
जा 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 जा.
ए सगळी या इथं परिवार अख्खा या माझ्या मांडीवर.
कृष्ण गाडी चालवतय.
काय तुम्ही लागा एक
पिवले जा.
जा जा.
पुढे
अगं जा की पोरे बाहेर काय बघत ती.
प्यार करने
या खिडकीत लय भारी दिसतो.
शंभू तुम्ही गा बसा बरं.
तो त्या खिडकीत बघ काय तो पलीकड तो पलीकड अयो जा पलीकड जा तिकडं.
नाही ग नाही ग नाही ग.
कभी हंसते हैं
ते मी गाणं म्हणते.
ऊ कभी रोते हैं. समोर बघ तात्या गाडी चालवतोय ना.
ए गाडी चालवते पुढं बघ की कृष्णा. तुला चालवायची का मामा?
हा.
हा नग म्हणतोय. दुर्गाला कुठे ठेवून आला? ताई कुठे गेली आपली राधा?
प्यार
शाळेत.
तू नाही गेला शाळेत?
दीवाने.
सुट्टी?
त्या मामा गुरुगाला धरायचं का मामाला घेऊन बसायच्या गाडीवर काय माहित.
दुर्गा दुर्गा हा
गाडी गाडी
येते बस नाही
मम्मी
हा गाडी.
कम्प्युटर बसून मला भीती वाटते.
मामाचं दात लय डेंजरी झालं बाबा.
कोण म्हणलं जातो?
ए, कसलं करतोय कृष्णा.
कृष्णा तू पाय उडवले आता आता त्या शेजारी.
ए नीट आहे बाबा. पप्पांना भांडण कोणाचं तर.
अयो नदी
नदी संपली आता.
संपी संपी नदी संपी.
कृष्णा
प्यार थोडी खाली घे कृष्णा, थोडीच घ्यायची असते. लय टेरिंग वळवल्या लय खाली जाते हो.
पप्पा
हा
हा उसाच
उसाच आहे.
उसात जाईल ना, त्याच्यामुळे नीट चालवायची गाडी.
आहे डायरेक्ट.
हा मन गाणं तोंडाने.
मन बरं.
काय म्हणू?
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. I love you.
ती नाही.
Wow जीजाजी कमाल करतो या जीजाजी. खाली की गाडी आली पूर्ण लाका.
हो ती माझ्याकडनं घ्या. पाणी पण हाय कृष्णा.
प्यार करने वाले तो दीवाने होते हैं,
अरे आता ते दुसरी कोणाला तरी मारले त्याला उठा.
कभी हंसते हैं
ए गाडी या पुढं कृष्णा. कृष्णा
कभी रोते हैं.
कृष्णा शिकला गाडी चालवायला का नाही कृष्णा?
स्टीरिंग धरतोय.
मोकार कृष्णा तुला नादवतात.
हा म्हणा की हा.
ए खाली पाय ठेवू नको, ब्रेक कडे पाय नेऊ नको बाबा.
कृष्णा तुला मोकार नादवतात.
त्याचं पायच पुरत नाही.
माझं पाय फुटतात ना थोडं.
एकट्याला बसवतात का तुला ते शिटाव तरी?
हा
नाही रे.
मोठा होत आलोय मी आता.
छोट होत आलाय का मोठं होत आलाय?
पप्पा
मोठा झाल्यावर त्याला काय पाहिजेत?
काय पाहिजे मोठं झाल्यावर?
हा
हा
थार पाहिजे, थार. अजून काय पाहिजेत?
अरे कृष्णा ए
मोबाईल.
मोबाईल.
कृष्णा
मोबाईल वा.
अजून काय?
नादावत्यात तुला.
अजून
शाळा शिकायची का नाही?
<laughs> नाही नाही म्हणतोय की.
नाही का रे?
अरे शाळा शिकल्या सगळं भेटेल.
शाळा शिकायची, सुशिक्षित व्हायचं. भले नोकरी नको करू, बिझनेस कर, सगळं घे, पण शाळा शिकायचं, सुशिक्षित व्हायचं, समजलं?
पण किसना
हा हा दादा, सर्व करू दे सर सर सर.
डोकं कशाला हाणताय?
अ क तुला नुसतं ना आलं होतं एकट्याला बसवतात का तुला गाडी चालवायच्या शिटाव? बघ बरं,
बाहेर असतो.
तुला तुला शिटाव एकट्याला बसवतात का त्या?
अहो तुम्ही गो बसा की. कुठे गेलं रे दाजी?
बघ तुला किसना मोंगार ना आलं येते येते
प्यार करने वाले तो दीवाने.
हे ओ.
तानेन म्हणाव गाडी, ग बसा तुम्ही सगळे. सांग सांग त्यांना, सांग की कृष्णा, गाडी तानेल म्हणाव, ग बसा.
ती बाहेर काय बघते काय माहिती.
माझं कुठं पाय पोचते?
तसं डोकं का हाणताय तुम्ही पण?
अरे खाली बसायचं जागी खाली जाऊन नीट जा.
त्याने पॉइंट टाकला बघ. माझा कुठं पाय पोचतोय? हा हा मी फक्त टेरिंग. अरे पण तू जसं म्हणले तसं मी करतो की. मी तुझा रोबोट आहे. या तू म्हणला ना गाडी ताणायची, तर गाडी लगेच ताणली गे जाणार लगेच. गाडी कमी म्हणलं की कमी, ब्रेक म्हणले की ब्रेक, म्युझिक म्हणलं की म्युझिक. बोल काय पाहिजे तानो?
अहो, ग बसा की.
ब्रेक. या बाग तानो काय
नको कृष्णा.
मोड टाकू का? मोड कुठला? स्पोर्ट मोड टाकू काय? पुढे बघाय ड्रायव्हर. स्पोर्ट मोड टाकू का? डायरेक्ट जिंतीतच पोचवतो म्हणा.
टाका.
ह्याला पंख बसून घ्यायचं गाडीला, म्हणजे कसं आपण उडत उडत जाऊ. हा
उडत उडत. ए बाहेर बघ काय, बाहेर बघ काय काय काय, बघ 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 बघ.
हा
पोट पोट टाका.
पाणी आहे का संपलं?
स्पोर्ट मोड टाकू का?
टाका ना.
आहे का? ऊस आहे, ऊस ऊस ऊस.
टाक बरं तू. ते नाही पलीकडला. इथं लाल येते का बघ. आला का? उय, ले पडले ले पडले.
ओ गाडी, हा गाडी पुढे.
दुसरं टाका.
प्यार करने वाले दीवाने.
ए गप्प आहे बाबा.
सर्व करू दे.
कृष्णा ए उतर बाबा तू आता बास कर. कृष्णा बरं चल मन व्हिडिओला तुझ्या कृष्णा.
व्हिडिओला लाईक करा म्हण. चल,
लाईक करा.
काय
कशी वाटली माझी गाडी चालवून?
कशी वाटली माझी गाडी चालवून?
नक्की कमेंट करून सांगा बरं का आमच्या कृष्णाने.
तुमच्या गाडीची टेस्ट घ्यायची असेल तर माझ्याकडे या म्हण.
कृष्णा ए कृष्णा इकडं बघ की का.
ए बाय म्हण तिकडं.
ए.
Bye bye.